कम्युनिस्ट विचार म्हणजे सगळे समान असणं वगैरे हे ऐकायला कितीही गोड वाटत असलं तरी सुद्धा प्रॅक्टिकली हे दीर्घकाळ टिकवून ठेवणं शक्य नाही. विचार करा, जर का सगळे लोक समान उत्पन्न ठेवायला लागले तर समाजामध्ये जास्त मेहनत करण्यासाठीचा ड्रायव्हिंग फॅक्टर उरेल का? जोपर्यंत एखाद्या माणसाला जास्त मेहनत केल्याचा जास्त मोबदला मिळणार नाही कोणत्या ना कोणत्या फॉर्मॅटमध्ये, तोपर्यंत तो आहे त्यापेक्षा बेटर करायचा ट्रायच करणार नाही. आपल्याकडच्या जाती व्यवस्थेचा कॉन काय होता की आपण जातीनिहाय उद्योगधंदे सेटअप करून ठेवले होते. गाव स्वयंपूर्ण तर होतं पण त्यामध्ये कॉम्पिटिशन काहीच नव्हती. सुताराच्या लेकरांना सुतारकीचं काम करायचंय, गावात त्याला दुसरा कोणता कॉम्पिटिटर नाहीये, ही गोष्ट फिक्स त्याला माहिती होती. मग जोपर्यंत कॉम्पिटिशन नाहीये, जोपर्यंत जास्त आर्थिक मोबदला नाहीये, तोपर्यंत एन्हान्समेंट सुद्धा कमी होते. जेव्हा समाजामधली सर्जनशीलता संपते, समाज काही नवीन क्रिएट करायचं थांबवतो, त्याची आर्थिक प्रगती जेव्हा थांबते, तेव्हा सरकारकडे सुद्धा टॅक्सच्या स्वरूपाने येणारं जे उत्पन्न आहे त्यामध्ये कमतरता होत राहते. त्याशिवाय सरकार ज्या प्रकारचा पैसा तिथल्या जनतेवर खर्च करत असते त्यानुसार सरकारची तिजोरी सुद्धा संपत येते. आपल्या भारत देशाच्या सोशलिस्ट धोरणांमुळेच एकोणीसशे नव्वदच्या काळामध्ये भारत सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट झाला होता. आपल्याकडे ग्लोबलाइज होण्याशिवाय काही पर्याय नव्हता, म्हणून आपण नाईन्टीन नाईन्टीज मध्ये ग्लोबलायझेशन केलंय. ही फॅक्ट आहे. चीन सुद्धा देशोधडीला लागला होता. जेव्हा चीनने पूर्णपणे कम्युनिस्ट विचार स्वीकारला तेव्हा चीनचे बारा वाजले होते. त्यांची अर्थव्यवस्था अगदी खालच्या स्तरावर जाऊन पोहोचली होती. फक्त त्यांनी योग्य वेळेला आणि आपल्या आधी इकॉनॉमिकल रिफॉर्म्स केले आणि प्युअरली कम्युनिस्ट सोशल स्ट्रक्चर जे आहे ते अबॉलिश करून मार्केटमध्ये कॅपिटलिझमला थोडासा वाव करून दिला, तेव्हा कुठे चीनची प्रगती झाली. त्यामुळे प्युअरली कम्युनिझम जेव्हा एखादा समाज फॉलो करतो तेव्हा तिथल्या लोकांसाठीच नाही, सरकारसाठी सुद्धा आणि ओव्हरऑल व्यवस्थेला सुद्धा लॉंग टर्म मध्ये धोकाच होतो. अशा परिस्थितीमध्ये त्यांना पॉलिटिकल स्टेबिलिटी लूज करणं परवडू शकत नाही, कारण की कोणत्याही प्रकारचं कम्युनिस्ट सरकार असेल आणि त्यांच्या तिजोरीमध्ये खडखडाट निर्माण झाला तर जो विपक्ष असेल, जो विरोधी पक्ष असेल, तो कायमच अशा प्रकारचं प्रॉमिस करणार की आम्ही फायनान्शियल कंडिशन सुधारू आणि तो सत्तेमध्ये येण्याचा मार्ग सोपा होणार. त्यामुळे कोणताच कम्युनिस्ट देश हा ट्रुली डेमोक्रेसी असत नाही. तिथे लोकांच्या अधिकारावर गदा येतात आणि अल्टिमेटली ती एक डिक्टेटरशिपच होऊन जाते. आजपर्यंत जगामध्ये कोणतीही कम्युनिस्ट लोकशाही नाही. जगात जेवढे कम्युनिस्ट देश आहेत तिथे एकतर हुकुमशाही आहे किंवा एकपक्षीय लोकशाही आहे. म्हणजे आमच्याकडे लोकशाही तर आहे पण पक्ष एकच आहे, तुम्ही त्यालाच मतदान करा. ह्याला कसली लोकशाही म्हणतात ते चीनलाच माहिती, पण चीनमध्ये अशा प्रकारचीच लोकशाही आहे.